नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढं फुलांचा सडा, मंदिरापुढं फुलांचा सडा, भक्तांचा अयोध्येत जमला मेळा, भक्तांचा अयोध्येत जमला मेळा, भक्तांचा अयोध्येत जमला मेळा. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढं काढली रांगोळी, मंदिरापुढं काढली रांगोळी, शरयू तीरी करू आंघोळी, शरयू तीरी करू आंघोळी, शरयू तीरी करू आंघोळी. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढे फुलांचे झाड, मंदिरापुढे फुलांचे झाड, रामाच्या भजनात वाजवू टाळ, रामाच्या भजनात वाजवू टाळ. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढे लावली जाई, मंदिरापुढे लावली जाई, राम आठवा ठाई ठाई, राम आठवा ठाई ठाई, राम आठवा ठाई ठाई. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढे लावले दिवे, मंदिरापुढे लावले दिवे, मंदिरापुढे लावले दिवे, राम पहा चोहीकडे, राम पहा चोहीकडे, राम पहा चोहीकडे. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर.
मंदिरापुढं लावली तुळस, मंदिरापुढं लावली तुळस, रामाच्या मंदिरी उंच कळस, रामाच्या मंदिरी उंच कळस, रामाच्या मंदिरी उंच कळस. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर, श्रीरामाची मूर्ती दिसते सुंदर.